नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील विसरवाडीत गणपती विसर्जन जल्लोषात संपन्न झाले. विसरवाडी शहरात गणेश चतुर्थीपासून विराजमान झाले होते. दररोज प्रत्येक गणेश मंडळाने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. गणेश मंडळाकडून गाव भंडारा ठेवण्यात आला होता आणि सातव्या दिवशी गणरायाला जल्लोषात धूमधडाक्यात निरोप देण्यासाठी श्रीराम गणेश मंडळ, ओम एकता गणेश मंडळ, जे एम सी सी गणेश मंडळ, जय अंबे गणेश मंडळ, जय मल्हार गणेश मंडळ, अग्रसेन गणेश मंडळ, रिद्धी सिद्धी यांच्यासह अनेक लहान मोठे गणरायाचे दरवर्षीप्रमाणे सातव्या दिवशी अतिउत्साहात विसर्जन मिरवणूक सुरुवात केली. येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून दुपारी तीन वाजता मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात आपले पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात तालावर ताल ठेवून नाचणारे तरुण मंडळी गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदाने दिसून आली. संपूर्ण गावातून गणपती मिरवणूक काढण्यात आली. तसेच पालखीचे दर्शन भक्तांनी घेतले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने विसरवाडीत भक्तिमय वातावरणात निर्माण होऊन आनंद संचारला. फटाक्यांच्या आतिषबाजीने आकाशात रोषणाईची चमचम करत होती. विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मिरवणुकी काळात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उप पोलीस पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. तसेच मिरवणूक काळात शांतता कमिटी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, व्यापारी विजय अग्रवाल, दीपेश गावित, जयेश अग्रवाल, सुरेश गावित, संदीप अग्रवाल, जयेश अग्रवाल, आशिष अग्रवाल, रोहित अग्रवाल, जयसिंग गावित, संजय वाणी, नथू जाधव, गणेश सोनवणे, समीर पठाण, गणेश चौधरी यांनी मोलाचे सहकार्य केले आणि रात्री दहा वाजता येथील सरपणी नदीच्या पात्रात गणपती विसर्जन शांततेपूर्वक करण्यात आले. संजय वाणी, नवापूर live news, Navapur.